मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 5. आनंदरावांचा प्रवेश. झुंजारने आपले आयुष्य अत्याचारांच्या अत्यंत गुंतागुंतीच्या जंगलात घालविले होते. पण या खेपेला तो हादरला होता. मृत्यूचे नाना प्रकार त्याने पाहिले होते, पण त्याच्या हजेरीत अगदी त्याच्या डोळ्यादेखत एका माणसाला कायमचे नष्ट करण्यात आले होते. जरी तो दंडवतेला आपला मित्र म्हणू शकत नव्हता, खुनी माणसाला तशाच प्रकारचे प्रायश्चित्त दिलेच पाहिजे असेही त्याला यावेळी वाटले नव्हते. पण आपण पुढच्या काही दिवसात जे काही करण्याचे ठरविले आहे ते सध्यापुरते रद्द करायला हवे आणि आपण स्वतःच त्या मृत्यूच्या डावात भाग घ्यायला हवा हे त्याच्या मनाला पटले होते. कारण मृत्यूचा डाव हा आता नुसता खेळ राहिला नव्हता. तो स्फोट झाल्यापासून अवघ्या 30 सेकंदांच्या आत एक वृद्ध आणि आंधळा पण बहिरा नसलेला रात्रपाळीचा पहारेकरी तेथे आला होता व झुंजारला गुन्ह्याचे ठिकाण न सोडण्याची ताकीद देऊन ती भीतीदायक बातमी पसरविण्यासाठी घाईघाईने तेथून निघून गेला होता. त्या वृद्ध रखवालदाराने गुन्ह्याच्या ठिकाणी आढळलेल्या अनोळखी माणसावरील आपला विश्वास व्यक्त करण्यासाठी जाताना प्रयोगशाळेच्या दाराला बाहेरून कुलूप घातले होते. झुंजारने जेथून सहज बाहेर पडता येईल अशा तेथल्या खिडकीकडे संपूर्ण दुर्लक्ष करून आपला फावला वेळ डॉक्टर माडीवालेच्या फायली चाळण्यात घालविला. पण त्याला मृत्यूच्या डावासंबंधी किंवा अघोरदासाबद्दल काहीच अधिक माहिती मिळाली नव्हती. त्याचे ते काम आटोपले आणि त्याला धावणाऱ्या पावलांचा आवाज व मागोमाग कुलपाचा खडबडाट ऐकू आला. डॉक्टर माडीवाले किल्ली हातात पकडूनच आत आले होते. त्यांच्या मागोमाग हेमा आणि केशव हे आले होते. त्यांच्या मागे आणखी कितीतरी विद्यार्थी होते. तो पहारेकरी म्हणत होता. माडीवाल्यांनी कसेबसे बोलण्यास सुरुवात केली.
झुंजारने फक्त बोटाने दाखविले. अरे देवा, कुणीतरी हलक्या आवाजाने म्हणाले. ते भयंकर दृश्य पाहूनही इतर मुलीप्रमाणे हेमा किंचाळली नाही, हे तिला केव्हाही भूषणावह होते. तिने फक्त एकदा पाहिले व लागलीच मागे वळून तिने डोळे मिटून आधारासाठी बाजूचे टेबल पकडले. माडीवाले एकाएकी आजारी पडणाऱ्या माणसासारखे दिसत होते आणि ते बेशुद्ध होतील अशी झुंजारला भीती वाटली होती. पण माडीवाले कसेतरी स्वतःला सावरून उभे राहिले होते. त्यांचे ओठ थरथरत होते आणि डोळे जेथून ते भयंकर दृश्य दिसणार नाही अशी जागा लपण्यासाठी शोधित होते. केशव काही बोलणाऱ्यांपैकी पहिला होता. पहिला धक्का बसल्यानंतर त्याने चिकित्सक दृष्टीने प्रेताची पाहणी करण्यास सुरुवात केली होती आणि तो स्वतःशीच पुटपुटला, अरेच्चा, ही युक्ती तर अगदी बरोबर लागू पडली. हा तुझा कबुली जबाब आहे असे मी समजावे काय? झुंजारने विचारले. केशव त्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून खाली वाकला व त्याने स्पर्श न करता टेलिफोनच्या रिसिव्हरची पाहणी केली. नंतर तो म्हणाला, ही युक्ती मीच शोधून काढली होती. कित्येक महिन्यांपूर्वी मी बबन चौधरीला याच युक्तीने ठार केले होते. तो माझा पहिला बळी होता. अरे केशव, असे बोलण्याची ही वेळ नाही, हेमा म्हणाली. आता ही किती सुंदर युक्ती आहे याची तू कल्पना करू शकणार नाहीस. तो मध्येच म्हणाला, स्फोट करण्याची तयारी करून घंटी वाजविण्यात आली तर? तर आवाजावरून आपणाला हव्या असलेल्याच माणसाने रिसिव्हर उचलला आहे हे ओळखता येते आणि दुसऱ्याने उचलल्यास टेलिफोनची लाईन बंदही करता येते. झुंजारला त्या बोलण्याची उबग आली होती. तो म्हणाला, तू फक्कड आहेस खरा. केशव उत्साहाने त्या भयानक शोधाबद्दल बोलत असताना आपण एका अत्यंत विकृत मनोवृत्तीच्या धोकेबाज माणसाकडे पाहत आहोत हे झुंजारच्या लक्षात आले होते. एखाद्या नवोदित लेखकाने आपल्या पहिल्यावहिल्या पुस्तकाची छापील प्रत पाहावी त्याप्रमाणेच केशव दंडवतेच्या प्रेताकडे व खाली पडलेल्या टेलिफोनकडे पाहत होता.
अर्थात खरा खुनी आपल्या उत्साहाचे इतके उघडे प्रदर्शन करणे शक्यच नव्हते. आणखी 3 मिनिटांनी तेथे पहिला पोलीस हजर झाला. त्याच्या मागे धापा टाकणारा वृद्ध रखवालदार होता. डॉ. माडीवालेंनी आता स्वतःला इतके सावरले होते की त्यांच्या ओठांचे थरथरणे आता बंद पडले होते. ते झुंजारकडे वळून घोगऱ्या आवाजात म्हणाले, मी जर तुमच्या जागी असतो तर केशववर असा आरोप केला नसता. जेव्हा दंडवते ठार झाला तेव्हा फक्त तुम्हीच येथे होता. झुंजारच्या अपेक्षेप्रमाणे पोलिसाकडून माडीवालेच्या त्या बोलण्याला लागलीच दुजोरा मिळाला नव्हता. पोलिसाने झुंजारला लागलीच ओळखले होते. तो एकाएकी थांबला होता. जणू काय मदत आणण्यासाठी त्याने बाहेर धूम ठोकण्याची तयारी केली होती. झुंजार, पोलीस म्हणाला. जणू काय तो शब्द आपल्या कानांनी ऐकल्याशिवाय त्याची खात्री पटणार नव्हती. रामराम, झुंजार म्हणाला. तुझी बायको आणि मुले कशी आहेत? बरी आहेत साहेब, आभारी आहे. पण तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती कशी? बावरलेल्या पोलिसाने विचारले. तू भला आणि कुटुंबवत्सल माणूस आहेस असा तुझा चेहराच सांगतो, झुंजार म्हणाला. पोलिसाने आवंढा गिळून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. त्याने आपली टोपी दोन्ही हातांनी निष्कारण सारखी केली. थोडी छाती पुढे करून अधिकाराचा आव आणला व मोठ्याने अधिकारयुक्त आवाजात बोलणे न जमल्यामुळे तो हलक्या आवाजात म्हणाला, आता इन्स्पेक्टर आनंदरावसाहेब येतील. झुंजारला त्या योगायोगाचे खरोखरच नवल वाटले. मुंबईपासून कित्येक मैलावर तो प्रकार घडला असतानाही तेथे आनंदरावच काही मिनिटांत येणार होते हा एक चमत्कार होता. अर्थात जेथे झुंजार तेथे आनंदराव हे नियतीनेच ठरविलेले होते. आनंदरावांबरोबर त्याच्या असंख्य झटापटी झाल्या होत्या व त्याला त्यापासून आनंदही झाला होता. त्याने पुन्हा माडीवालेंकडे नजर वळवली आणि तो म्हणाला, हे हवालदार येथे आले तेव्हा तुम्ही माझ्यावर खुनाचा आरोप करीत होता अशी माझी कल्पना आहे. झुंजारच्या भेदक नजरेने माडीवालेंपेक्षा कितीतरी पटीने शक्तिमान असलेल्या माणसाची त्रेधातिरपीट उडविली होती. ते अगदी हळुवार आवाजात म्हणाले, नाही, मी तसा आरोप केला नाही. मी फक्त एवढेच म्हणालो की दंडवते ठार झाला तेव्हा या ठिकाणी तुम्ही एकटेच होता म्हणून मी जर तुमच्या जागी असतो तर केशववर डॉ. माडीवाले टेलिफोनआडून गोळी झाडून कुणाला ठार करण्याची मला सवय नाही. आणि मी इन्स्पेक्टर आनंदरावांसह सर्वांना आव्हान देतो की ज्याची आणि माझी केवळ 2 तासांपूर्वी भेट झाली आणि ज्याच्याबद्दल मला काहीही माहिती नाही त्याचा मी का खून करावा याचे कारण दाखवावे. आपणाला दंडवतेने मृत्यूपूर्वी काहीही माहिती दिलेली नाही हे माडीवाल्यांच्या मनावर ठसविण्यासाठी झुंजारने ते शेवटचे वाक्य उच्चारले होते. अर्थात तशी त्याला अगदी अंधुक आशा वाटत होती, पण तसा प्रयत्न करण्यात काही नुकसान नव्हते. डॉ. माडीवाल्यांनी बोलण्यासाठी तोंड उघडले, पण विचार बदलून ते घट्ट मिटले. नंतर ते अगदी कोपऱ्यात असलेल्या एका मोठ्या खुर्चीवर खिन्न मुद्रा धारण करून बसले. केशवने आपली तपासणी संपवली होती. तो एका विद्यार्थ्याला प्रश्न विचारीत असलेल्या पोलिसाकडे गेला आणि म्हणाला, आम्ही येथे थांबण्याचे मला तरी काही कारण दिसत नाही. हा गुन्हा फार दूर अंतरावर विजेचा फ्यूज उडवून करण्यात आला आहे. झुंजारराव या खोलीतच असले तरी त्यांना हा गुन्हा करणे अशक्यच होते. आणि आम्ही सर्वजण तर स्फोट झाल्यानंतर येथे आलो. तुला आमचा संशय घ्यायचा असेल तर या जागेच्या आजूबाजूला जितकी माणसं असतील त्यांचाही संशय घ्यावा लागेल. आता येथून कुणालाही बाहेर जाण्याची परवानगी मिळणार नाही. पोलीस आपल्या पेन्सिलीचे टोक जिभेला लावून नंतर आपल्या डायरीत काही लिहीत म्हणाला, पण आम्हाला उद्या विमानाने हवाई येथे जायचे आहे. आम्हाला येथे रात्रभर थांबण्याचे काही कारण नाही. केशव म्हणाला, पण आता आमचे जाणे होणार नाही ना? प्रयोगशाळेत प्रवेश केल्यापासून प्रथमच हेमा बोलली. तिने तो प्रश्न डॉ. माडीवाल्यांना उद्देशून विचारला होता. जणू काय तिच्या त्या प्रश्नाने विजेचा लहानसा धक्का बसावा त्याप्रमाणे तिच्याकडे मान वळवीत माडीवाले म्हणाले, अर्थातच तुम्ही जाणार. यामुळे बाकीच्या सर्व गोष्टी कशा खोळंबून ठेवता येतील? हेमाने दंडवतेच्या प्रेताकडे पाहिलं आणि अंगावर शहारे देत ती म्हणाली, मी मी मला जाता येईलसे वाटत नाही. मला आता. झुंजारची बुद्धी या काळात वेगाने काम करीत होती. जरी अद्याप तो आपली योजना व्यवस्थित आखू शकला नव्हता तरी त्याच्या मनात आराखडा तयार होता. जर हेमाने आपला हट्ट कायम ठेवला तर त्याच्या योजनेला धोका पोहोचणार होता. डॉक्टरांचे म्हणणे अगदी बरोबर आहे, तो मृदू पण आग्रही स्वरात म्हणाला. तुमच्या प्रयाणाची सर्व व्यवस्था झाली आहे आणि अशी संधी वारंवार मिळत नसते. जगात असल्या गोष्टी घडतच असतात. डॉक्टर माडीवालेंनी त्याच्याकडे समाधानाने, आश्चर्याने व काहीशा संशयाने पाहिले. झुंजार हेमालाच उद्देशून बोलत त्यांच्याकडे वळला आणि म्हणाला, आता जरा तू तुझा विचार बदललास तर इतरांची गैरसोय होईल आणि तू त्यांच्यावर अन्याय करणे योग्य होणार नाही हे खरे ना? झुंजार डॉक्टर माडीवालेंकडेच पाहत होता. त्यांनी काहीसे अस्वस्थ होऊन पण मान हलवून त्याच्या म्हणण्याला दुजोरा दिला. त्याचवेळी कुणी बडा माणूस तेथे येत आहे अशा प्रकारे बाहेर गडबड उडाली. एका क्षणातच दार उघडून एक गणवेशधारी पोलीस आत येऊन दाराजवळच एका बाजूला शिस्तीने उभा राहिला. त्याच्या मागोमाग एक लालबुंद व गोल चेहऱ्याचे किंचित पोट पुढे आलेले गृहस्थ धापा टाकीतच आत आले. ते आत येताच त्यांची चर्या बदलली आणि त्यांचा आत्मविश्वास ओसरू लागला. लागलीच त्यांच्या कपाळावर आठ्या पसरल्या. झुंजारनेही त्यांच्याकडे बुचकळ्यात पडल्याप्रमाणे पाहिले व तो म्हणाला, अरेच्चा, कोण आनंदराव? मला वाटले होते की तुम्ही जिवंत नसणार. आपल्या जिवलग मित्राची भेट झाल्यामुळे आनंदरावांना मुळीच आनंद झाला नव्हता. ते म्हणाले, मी अद्याप जिवंत आहे. तर मग तुमचे तोंड असे पिळून काढलेल्या कापडाप्रमाणे का दिसते? झुंजारने आपुलकीने विचारले. तुम्हाला अद्याप अजीर्णाचा त्रास होतो काय? आधी तू येथे काय करीत आहेस ते सांग, आनंदरावांनी गर्जना केली. आनंदराव, खरोखरच तुमची बुद्धी इतकी कुशाग्र आहे की तुम्ही झटकन मुद्द्यावर येता, झुंजार त्यांच्याकडे कौतुकाने पाहत म्हणाला. म्हणूनच म्हणतो, तू येथे कसा? आनंदराव जोरात म्हणाले.
त्याचे असे झाले, मी बाहेर भटकत असताना मला एक हत्ती भेटला आणि तो मला अस्खलित हिंदीत म्हणाला की मी जर असाच पुढे चालत गेलो तर मला एक लाल गुलाबी रंगाचा दोन पायाचा हत्ती दिसेल. त्या हत्तीचे सांगणे माझ्या भोळ्या मनाला खरे वाटले आणि पुरे झाले, आनंदराव जोरात ओरडले. झुंजारला त्याबद्दल वाईट वाटलेले दिसले. तो म्हणाला, म्हणजे तुम्हाला माझे बोलणे खरे वाटत नाही? मला येथे घेऊन येणारा हत्ती तुम्हाला बाहेर दिसला नाही? आनंदरावांनी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून जमिनीवर पडलेले प्रेत आणि बाजूला छिन्नविच्छिन्न पडलेला टेलिफोन पाहिला आणि ते अधिकारदर्शक स्वरात म्हणाले, काय घडले ते मला ऐकू द्या. हा प्रकार घडला तेव्हा मी या ठिकाणी होतो, गंभीर स्वरात झुंजार म्हणाला. पण मी तुम्हाला सर्व माहिती सांगण्यापूर्वी माझ्या मित्रांबरोबर तुमची ओळख करून देतो. हे CID inspector Anandrao फार प्रसिद्ध आहेत. हे डॉक्टर माडीवाले या कॉलेजचे मानसशास्त्रावरील मुख्य प्रोफेसर आहेत. हे केशव पाठक आणि ही हेमा तोरणे त्यांचे विद्यार्थी आहेत. आनंदरावांनी मान डोलावीत त्या तिघांकडे पाहिले आणि ते म्हणाले, मला तुम्हा सर्वांना प्रश्न विचारावे लागतील, पण आता खूप उशीर झाला आहे. केशव म्हणाला, आणि आमचा याच्याशी काहीही संबंध नाही. मी ते शक्य तितक्या लवकर आटोपण्याचा प्रयत्न करीन, पण त्यापूर्वी. आनंदराव, तुम्ही जर प्रथम मला प्रश्न विचारलेत तर ते मला फार आवडेल, झुंजार त्यांचा हात धरून म्हणाला. झुंजार आता नेहमीचा चावटपणा करीत नाही हे आनंदरावांनी ओळखले. ते त्या खोलीच्या टोकाला असलेल्या एका बाकावर बसले आणि झुंजार त्यांच्या शेजारी बसल्यानंतर ते म्हणाले, आता मला सर्व सत्य हकीकत सांग. झुंजारने त्यांना सर्व हकीकत सांगितली. आनंदरावांनी ती लक्षपूर्वक ऐकली. ही टेलिफोनची युक्ती जर केशवने शोधून काढली असली आणि तो माथेफिरू आहे असे तुला वाटते तर? आनंदरावांनी बोलण्यास सुरुवात केली. नाही, याला जबाबदार डॉक्टर माडीवाले आहेत, झुंजार म्हणाला. माझी तशी पूर्ण खात्री आहे. तू तसे सिद्ध करू शकतोस काय? आनंदरावांनी विचारले.
होय, मला तसे वाटते. आम्ही जेव्हा तो समारंभ सोडून येथे आलो तेव्हा दंडवतेने मला काय सांगितले ते तुम्ही विचारणार नाही काय? अर्थातच विचारणार, आनंदराव म्हणाले. पण मी जरा विचार करण्याचा प्रयत्न करीत होतो. तुम्ही तुमच्या डोक्याला निष्कारण त्रास देऊ नका. तसे करण्याने आतापर्यंत तुमचा किंवा इतरांचा काहीच फायदा झालेला नाही, झुंजार म्हणाला. आनंदराव, माझ्याजवळ पुरावा आहे. झुंजारने त्यांना दंडवतेकडून मिळालेले पत्र आणि आनंदरावांनी उत्सुकतेने झुंजारने त्यांना दंडवतेकडून मिळालेले पत्र दिले आणि आनंदरावांनी उत्सुकतेने ते वाचले. त्या पत्रातील शेवटची ओळ वाचताच ते उभे राहणार होते, पण झुंजारनेच त्यांना त्यांच्या जागेवरून हलू दिले नव्हते. आनंदराव, घाई करू नका. या प्रकरणात डॉक्टर माडीवाले बरोबर इतरही काही माणसे असून त्यांनी कोणते तरी कारस्थान रचले आहे असे दिसत आहे. तेव्हा तुम्ही प्रथम इतर साथीदारांना येथून जाऊ द्या. नंतर त्यांना अगदी शांतपणे ताब्यात घेऊन ज्या ठिकाणी तार, टेलिफोन मिळणार नाही आणि बाहेरच्या जगाशी मुळीच संबंध येणार नाही अशा एखाद्या सुरक्षित ठिकाणी बंद करून ठेवा. त्यांच्याबद्दल वर्तमानपत्रांना माहिती देऊ नका. माडीवाले कोणत्या प्रकारच्या कारस्थानात भाग घेत आहेत हे आपणाला माहीत नाही. तेव्हा तुम्ही त्यांना अटक केली आहे ही गोष्ट त्यांच्या साथीदारांना समजता कामा नये. पण दंडवतेने अ ह्या सहीने पत्र पाठविणारा कोण हे तुला सांगितले नाही काय? नाही. त्याला तशी संधीच मिळाली नाही. आनंदरावांनी विचार केला. नंतर ते काहीशा नाखुशीनेच म्हणाले, तू म्हणतोस ते कदाचित बरोबर असेल. ते बरोबर आहेच, झुंजार म्हणाला. आणि या खेपेला सर्व तपास तुम्ही करणार आहात आणि श्रेयही तुम्हीच लाटणार आहात. मला यातले काहीच माहीत नाही. आनंदरावांनी त्याच्याकडे टक लावून पाहिले आणि ते म्हणाले, निदान या खेपेला तरी तू सत्य सांगत आहेस अशी मी आशा बाळगतो आणि तुला बजावून सांगतो की तू यापुढे यात मुळीच भाग घेता कामा नये. नाहीतर तुम्ही मला नेहमीप्रमाणे अटक कराल, झुंजार हसून म्हणाला. प्रकरण 6 येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.